कढी ही एक अशी डिश आहे, इतकी साधी पण तिला पंचपक्वानांमध्ये स्थान आहे बरं का. ही कढी आपण भातासोबत, भाकरीसोबत, पोळीसोबत व साधी वरण भात भाजी पोळीसुद्धा केली तर कढी वाटीत घेऊन पिण्याची काही वेगळीच मजा असते. ही कढी मी माझ्या आईकडून शिकलेली आहे. अगदी साध्या साहित्यात तयार होणारी पण अगदी मन जिंकून टाकणारी ही कढी आहे. आज आपण Manjusha's kitchenमध्ये बनवू. नमस्कार, Manjusha's kitchenमध्ये तुमचे स्वागत. चला तर पटकन Manjusha's kitchenमध्ये बनवू कढी. Let's go. तर कढी बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं तर दही आहे. इथे मी मोठी वाटी घेतलेली आहे आणि वाटी भरून दही आहे हे आणि घट्टसर दही आहे. हे दही जास्त खट्टसुद्धा नाही आहे, असं नॉर्मल दही आहे आपण यूज करत आहे. तर एक वाटी दही घेतलेलं आहे आणि थोडंसं असं पाणी टाकलं मी मी त्याच्यामध्ये आणि अर्धी वाटीपेक्षा थोडं कमी आपण इथे घेतलेलं आहे बेसन पीठ. आता याला आपल्याला काय करायचं आहे की एक जीव करायचा आहे, म्हणजे असं लोणवून घ्यायचं आहे, घुसळायचं आहे असं म्हटलं तरी चालेल. तर असं छान असं मिक्स करून घ्यायचं, कारण दह्याची कढी असते ही, म्हणून छान असं मिक्स करून झालंच पाहिजे ते. तर याच्यामध्ये आता आपण दोन वाटे इथे पाणी टाकून घेऊ, म्हणजे हे छान असं घुसळायला, म्हणजे आपल्याला छान असं रहीने जे करायचं आहे ते छान असं मिक्स होईल मस्त असं. हे बघा, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं दही आणि पीठ असं मस्त असं एकजीव झालं पाहिजे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. कढीमध्ये मीठ खूप आवश्यक आहे, खूप व्यवस्थित असं अंदाजानुसार टाकायचं मीठ, म्हणजे त्याच्यानं कढीला खूप जास्त असा स्वाद येतात. तर हे बघा, तुम्ही बघू शकता ह्या प्रकारे मी असं घुसळून घेतलेलं आहे दही आणि पीठ. हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, बेसन पीठ आपण मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला गॅसवरती पातेलं पातेल्यामध्ये कढी बनवतोय आपण. तर पातेल्यामध्ये इथे साधारण दोन अडीच पड्या तेल टाकून घेऊ आपण आणि तेल छान तापू दिल्यानंतर तिथे आपल्याला जिरं आणि मोहरी टाकायची आहे. जिरं मोहरी टाकल्यानंतर छान असं ते फुलल्यानंतर आता आपल्याला इथे आपण मिरचीची कढी बनवत आहे, म्हणजे आपण आता हे आहे लसणाच्या पाकळ्या, ह्या मी छान अशा बारीक अशा कापून घेतलेल्या आहे, तीन ते चार आहेत ह्या, आणि ह्या आहे पाच चार पाच मिरच्या आहेत आणि एक लाल मिरची घेतलेली आहे मी. तर खूप छान भारी स्वाद येतो याच्याने. आणि मिरच्या आपण कापून घेतलेल्या आहे कढीसाठी, हे विशेष आहे. आता हे बघा, कोणी तर मसाला वाटून सुद्धा कढी करते, आपल्याकडे तर प्रत्येकाच्या घरी कढी बनते, पण प्रत्येकाची बनवण्याची ही वेगवेगळी पद्धत असते. तर मी अशा प्रकारे बनवते, तर तुम्हाला अशा प्रकारे सांगत आहे, दाखवत आहे Manjusha's kitchenमध्ये. तर इथे मी बारीक जाडसर अशा मिरच्या कापून घेतलेल्या आहे हिरव्या, तर चार ते पाच मिरच्या आहेत ह्या आणि त्या छान अशा करपल्यानंतर इथे आपण जे दही आणि पीठ एकजीव केलेलं आहे ते आपण इथे टाकून देऊ. हो, तुम्ही कढीपत्तासुद्धा टाकू शकता. आता याच्यामध्ये आपण एक ग्लास पाणी टाकून घेऊ आणि आता ही जर आता कढी आपल्याला पातळ दिसली दिसत असली तरी ती नंतर घट्टसर होते. तर आता आपण एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. ही कढी अशी झटपट होते, अगदी कमी वेळेत होते, पाच ते दहा मिनिटात लगेच होते. तर आता आपल्याला काय करायचं आहे की कढी अजिबात म्हणजे लक्षच द्यायचं आहे, अजिबात तिच्याकडे दुर्लक्ष करायचं नाही आहे ह्या प्रोसेसवरती. अशी प्रोसेस करत राहायची आहे, गॅस कमी करून द्यायचा आणि हलवतच राहायची आहे. आपल्या चमच्याने क हलवतच राहायचं आहे, कारण दह्याची कढी ही फुटू शकते. फुटू शकते म्हणजे पाणी एका कडी एका कडेला होते आणि अशी ती पाणी वरती येते. तर अजिबात कढी फुटू नये म्हणून ही एक खूप छान अशी टिप्स आहे की गॅस कमी करून द्यायचा आणि हलवतच राहायचं आहे. तर कढीला अशी वरती येते कढी, दोन ते तीन वेळा वरती येऊ द्यायची आणि जर कधी ती वरती यायला लागली, सांडायला लागली तर आपण असे एका साईडला करून घ्यायचं पातेलं. तर ही पण एक छान टिप्स आहे. तर फक्त सांभाळून करायचं आणि हलवतच राहायचं आहे, म्हणजे अजिबात आपली कढी फुटणार नाही आणि घट्टसर होते. खूप छान असा भारी स्वाद येतो तिला. दोन ते तीन वेळा तिला चहा जशी उतू येते आपली त्याप्रमाणे ती अशी वरती येते, तसं वरती येऊ द्यायची आणि हलवतच राहायचं गॅस कमी करून. तर ह्या प्रकारे आपली कढी अजिबात फुटणार नाही आणि भारी स्वाद येतो, घट्टसर होते. तर ही तर आहे माझी पद्धत. खरंच खूप छान अशी कढी बनते. तर आपण लगेच अशी कढी बनवली आहे, मिरची कापून आपली कढी बनवलेली आहे आपण इथे लगेच अशी. तर अजून पण तुम्ही Manjusha's kitchen चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज व्हिडिओज Manjusha's Kitchenमध्ये बघत राहा. तर तयार झालेली आहे आपली मस्तपैकी स्वादिष्ट अशी कढी. तर भेटू आपण लगेच एका नवीन रेसिपीसोबत. तर बाय.